हॅलो हॅलो सुरेश दादा, नमस्ते. हा ना, आता पण भाकरी भाजताना मला कोण नाही ना बडबड करायला. माझ्यासोबत बोलायला कोण नाही ना, म्हणून. स्वप्ननगरी कोकण, हॅलो. बोला दादा, काय करताय? बोला बोला. झालं नाश्ता पाणी? ए, नाव तुझं विसरले. स्वर्गनगरी कोकण. नाव विसरले. काय बसलंय? हाय, ओके. मज्जा आहे, मज्जा आहे तुमची बाबा. आराम आहे, आराम आहे तुम्हाला. हा? श्री दत्त स्नॅक्स, हॅलो. बोला दादा. आणले का? मिळाले तनू?
नमस्कार नमस्कार बोला. आयशा, अस्सलाम वालेकुम. विष्णू दादा, हाय हाय हाय, नमस्ते नमस्ते. Thank you Ayesha. अच्छा, सूरजला बोलली तू? कोणाला बोललीस त्याला का? हो हो, काय बस. हो, चालू आहे दादा, जेवण चालू आहे. नेहमीचा टाइम आपला. हो, चालू आहे जेवण. त्यावेळेला मी जेवण कर. हॅलो, धन्यवाद धन्यवाद. राम राम मंडळी, कसे आहात? असं प्रशांत विचारताय तुम्हाला. राम राम मंडळी, कसे आहात सर्व? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
यायला पाहिजे आणि तुला सांगू मी यायला. ये लवकर. बरं, टाइमपास कर.
हम्म. बाबा, पाऊस गेलाय. कोणाकडे पडतोय तिकडे पाऊस? थोडासा पाठवून द्या असला तर. खूप गरम व्हायला लागले आता. माशाअल्लाह सूरज भाऊ बहुत सुंदर है. सुंदर है, हँडसम बोलते हैं बॉय को, सुंदर नहीं बोलते. ताई, गाव कोणतं आहे तुमचं? हॅलो, देवगड आहे माझं गाव, देवगड. आयशा, हँडसम बोलते, सुंदर नाही बोलते बॉय को. गणपतीत पाऊस पडेल. हो हो, खरंच पडणार आहे. आता पाऊस एवढा थांबलाय, तो गणपतीमध्येच पडणार आहे. पाहिजेच ना गणपती बाप्पाला मस्त ढोल ढोल ताशा आणि पाऊस, काय भारी. ढोल ताशा आणि पाऊस. संजय हॅलो, एक संजय आलेले आहे. हॅलो संजय. निलेश हॅलो. बघू आज कोण हे करतंय.
हाय मयूर, हॅलो. हा बोला, दिसते का मी आता? दिसते का? हॅलो, अरे बोला यार कोणीतरी, मी दिसते का तिकडे?
कानाने वरती
नाचो, नेटवर्क आला. अरे वा, येस. नाचो नाचो, नेटवर्क आला. बोला. हो, okay okay Abhishek, thank you thank you. नाही तर माझा ओरडून ओरडून इकडून जीव हे झाला असता. हा, अहो मी दिसते का? दिसते का? करून करून नशीब बोललात. हो, दिसते दिसते. संगम हाय. आयशा बोल आता. हा आयशा बोल, कंटिन्यू कंटिन्यू करा, कंटिन्यू करा तुमचं हे. संगम.